मनोज जरांगे पाटील हे मराठा आंदोलकांसह पुढच्या काही वेळात मुंबईच्या वेशीवर पोहोचून वाशीमध्ये मुक्काम करणार आहेत. नवी मुंबईत मोर्चेकरांची राहण्याची, खाण्याची जोरदार तयारी सुद्धा करण्यात आली आहे. उद्या या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी पन्नास हजार माथाडी कामगार मुंबईत धडकणार आहेत. पण आजचा सहावा दिवस जरांगेंसाठी आणि मोर्चेकरांसाठी महत्वाचा होता. आज दिवसभरात हा मोर्चा लोणावळ्यातच थांबणार आहे. इथपासून ते आझाद मैदानाची परवानगी नाकारली इथपर्यंतच्या बातम्यांनी चर्चेत राहिला. शिष्टमंडळाच्या भेटीनंतर जरांगेंनी लोणावळ्यात सभा घेत मुंबईला जाण्याचा आपला निर्धार कायम ठेवला. उद्या हा मोर्चा आझाद मैदानावर पोहोचणार असून तिथं प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन करून उपोषणाला सुरुवात होणार आहे. पण आज मोर्चाच्या सहाव्या दिवशी नक्की काय काय घडलं जाणून घेऊयात पाच मुद्द्यांमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आज घडलेली पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आंदोलन संपवायला शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी चर्चेला येण्याची जरांगेंनी मागणी केली आहे. आज सकाळी लोणावळ्यात मोर्चा पोहोचल्यानंतर मनोज जरांगे यांची सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेली चर्चा पुन्हा एकदा निष्फळ ठरली. आज संभाजीनगरचे आयुक्त हे जरांगेंसोबत चर्चा करण्यासाठी लोणावळ्याला आले होते. मात्र सरकारच्या शिष्टमंडळासोबत झालेल्या चर्चेमधून कोणताच तोडगा निघाला नाही. आम्हाला सरकारसोबत चर्चा करून मराठा आरक्षणावर तोडगा काढायचा आहे. आज आता एक मोठं शिष्टमंडळ येऊन आमच्याशी संवाद साधणार आहे असं जरांगेंनी लोणावळ्यात बोलताना सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी या प्रकरणात जातीनं लक्ष घालून तोडगा काढावा असं आवाहन सुद्धा त्यांनी यावेळी सरकारला केलं. सरकार आणि प्रशासनातले बडे अधिकारी चर्चेला येणार आहेत असं म्हणत आम्ही मुंबईच्या दिशेने चालतोय. रस्त्यात एखादं घर किंवा हॉटेल आलं तर त्यांच्याशी आम्ही तिथं चर्चा करू, पण हे असंच सुरू राहण्याची शक्यता जास्त आहे असं सुद्धा जरांगेंनी बोलून दाखवलं. त्यामुळे मी समाजासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना या प्रकरणात तोडगा काढण्याचं आवाहन करतोय. त्यांनी पुढाकार घेतला नाही तर आमचं आझाद मैदानावर आमरण उपोषण होईल हे निश्चित आहे असं जरांगे यावेळी म्हणाले. यावेळी त्यांनी सरकारच्या शिष्टमंडळासोबत बंद दरवाजाआड चर्चा करण्याचा आरोप सुद्धा फेटाळून लावला. मात्र आतापर्यंत सरकारमधून मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपैकी कोणीही जरांगेंसोबत चर्चा करण्यासाठी गेल्याची बातमीही आलेली नाहीये. आज घडलेली दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबईकडे जाणाऱ्या मोर्चाचा रस्ता हा एकदा बदलण्यात आला, त्यानंतर मात्र बदलण्यासाठी नकार देण्यात आला. जरांगे पाटील यांनी केलेल्या नियोजनानुसार हा मोर्चा आधी एक्सप्रेसवेवरून जाणार होता. मात्र मोर्चा हा सुरक्षितरित्या पनवेल वाशीपर्यंत नेण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांना मुंबई पुणे महामार्गावरील जुन्या घाटातनं जाण्याची विनंती केली. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे मोर्चेकरांनी एक्सप्रेसवेवरून मोर्चा नेऊ नये यासाठी एक्सप्रेसवेवरती सीआरपीएफ पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
अखेर पोलिसांनी केलेल्या विनंतीला मान्यता देत जरांगे पाटलांनी आपला मोर्चा हा ओल्ड पुणे मुंबई हायवेवरून नेण्याचा निर्णय घेतला. मात्र यानंतर पुन्हा एकदा नवी मुंबई पोलिसांनी जरांगेंना आणखी एक मार्ग बदलायची विनंती केली, ज्यामध्ये पोलिसांनी सुचवलेला मार्ग कोणता होता तर पोलिसांच्या म्हणण्यानुसार आपण जुन्या हायवेने जातो तेव्हा कळंबोलीच्या पुढे जाऊन आपण पुन्हा एक्सप्रेसवेला लागतो. तिकडे न जाता कळंबोलीच्या अलीकडून पळस्पे फाटा आहे, फाट्यावरून जर लेफ्ट मारला तर तिथून गव्हाण फाटा या बाजूला जातो आणि गव्हाण फाट्यावरून परत आपल्याला राईट मारून किल्ला जंक्शन आहे, सीबीडी महापालिकेचं कार्यालय, तिथं आपण मुख्य रस्त्याला येऊन पाम बीच रोडला येऊन एपीएमसी ला जाऊ शकतो. या रोडला गर्दी कमी असेल. आपण नोटिफिकेशन काढून सायन पनवेल मार्ग चालू ठेवलाय, त्यामुळे जरांगेंनी मार्ग बदलावा अशी विनंती पोलिसांनी केली. मात्र पोलिसांनी केलेली ही सूचना मान्य करायला जरांगे आणि त्यांच्या समर्थकांनी नकार दिला. आम्हाला मुंबईतल्या रस्त्यांचं काही माहिती नाहीये, पण आम्हाला तुम्ही महामार्गाची एक बाजू द्या, आम्ही तुम्हाला आश्वासन देतो की आंदोलक दुसऱ्या बाजूला जाणार नाहीत, तिथनं तुम्ही ट्रॅफिक हलवा, असं म्हणत आम्ही आमच्या नियोजित मार्गानेच मुंबईला जाऊ असं जरांगेंनी पोलिसांना सांगितलं. आज घडलेली तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आझाद मैदानावर आंदोलनाची परवानगी नाकारण्यात आली. स्टेज काढण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखोंच्या संख्येनं मोर्चेकरी हे मुंबईच्या दिशेनं जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जात आहेत. मनोज जरांगे पाटील हे उद्यापासून आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहेत. पण आझाद मैदानात आंदोलन करण्यासाठी मुंबई पोलिसांनी जरांगेंना आणि आंदोलकांना परवानगी ही नाकारली आहे. आंदोलनासाठी पोलिसांनी खारघर येथील एक मैदान सुचवलंय. लाखोंच्या संख्येनं मोर्चेकरी वाहनांसह मुंबईत येणार आहेत, त्यामुळे मुंबईतलं दैनंदिन जनजीवन हे विस्कळीत होऊ शकतं. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. याच पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्यासाठी पोलिसांनी परवानगी नाकारली. नवी मुंबईमधील खारघर येथील सेंट्रल पार्कमधील आंतरराष्ट्रीय मैदानाचा पर्याय हा पोलिसांनी आयोजकांना सुचवलाय. दुसरीकडे आझाद मैदानावर स्टेज उभारणीची सुरुवात करण्यात आलेली आहे, मात्र पोलिसांना स्टेज काढण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यामुळं मराठा आंदोलनाचे समन्वयक वीरेंद्र पवार हे या नोटिशी विरोधात हायकोर्टात गेले. त्यांनी असा दावा केला की त्यांनी आधीपासूनच मैदानासाठी अर्ज केला होता, त्यामुळे आंदोलन हे आझाद मैदानावरच होणार. यामुळेच आझाद मैदानावरून सध्या आंदोलन करण्यावरून सरकार विरुद्ध जरांगे असा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मराठा आंदोलनासंदर्भात आज घडलेली चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा आंदोलकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना काळे झेंडे दाखवले. राज्यात सध्या मराठा आरक्षणासाठी एल्गार सुरू असून मनोज जरांगे यांच्यासह निघालेलं भगवं वादळ हे मुंबईत पोहोचते. मनोज जरांगे यांनी तोडगा निघत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असं स्पष्ट केले. याच दरम्यान राज्यातले मराठा कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झाले.
अजित पवारांनी याआधी मराठा आरक्षणाच्या प्रश्नापासून अलिप्त राहण्याची भूमिका घेतली होती. तर काही दिवसांपूर्वी जरांगेंच्या मुंबई मोर्चावर टीका करताना त्यांनी काही लोक जातीय तणाव निर्माण करतायत, आम्ही मुंबईला येऊ म्हणतायत, तरुणांची माथी भडकवण्याचं काम सध्या चालू आहे, आंदोलन जरूर करा पण कायदा हातात घेऊ नका, कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला होता. दादांच्या याच भूमिकेवरून मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. आता सुद्धा त्याचाच परिणाम पाहायला मिळाला. मराठा कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले. जुन्नर विधानसभेचा दौरा करत असताना अजित पवारांच्या ताफ्यासमोर काळे झेंडे दाखवत निषेध नोंदवण्यात आला. अजित पवार हे पुण्यातल्या जुन्नर विधानसभेचा दौरा करत होते. याच दरम्यान अहमदनगर कल्याण महामार्गावरील आळेफाटा परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. याआधी सुद्धा अजित पवारांना मराठा आंदोलकांनी विरोध केला होता. इतकंच नाही तर नेत्यांना अगदी गावबंदी करण्यापासून ते काळे झेंडे दाखवण्यापर्यंतचे प्रकार हे मराठा आंदोलन पेटल्यापासून महाराष्ट्रात पाहायला मिळतात. आज घडलेली पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी ते झोपेत असताना त्यांची सही नेल्याचा आरोप केलाय. आझाद मैदानावर जरांगे पाटलांनी मागितलेली उपोषणासाठीची परवानगी नाकारण्यात आलेली असून त्यांना खारघर इथल्या सेंट्रल पार्कमधील आंतरराष्ट्रीय मैदानाचा पर्याय हा पोलिसांनी सुचवलाय. याच दरम्यान जरांगेंनी माध्यमांना सांगितलं की सकाळी कोणीतरी अधिकारी आला आणि त्याने मला कोर्टाचा कागद असल्याचं सांगत माझी सही घेतली. तो पोलीस अधिकारी होता. आम्ही कोर्टाचा मान सन्मान ठेवतो, त्यामुळे मी लगेच सही केली. त्यात एक मराठी कागद होता आणि एक इंग्रजी कागद होता. पण सकाळी मोर्चाची गडबड असताना मी झोपेत असताना माझी सही घेतली. माझ्यासह यामध्ये इतर नऊ जण असल्याचं सांगत त्यांनी सही घेतली, पण त्याचा दुरुपयोग केला गेला तर गाठ माझ्याशी आहे असा गंभीर इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. थोडक्यात काय तर सरकारने अनेकदा प्रयत्न करून सुद्धा जरांगेंचा मोर्चा मुंबईमध्ये दाखल होणार आहे. आता नवी मुंबई ते मुंबई असा प्रवास करून उद्या मोर्चा आझाद मैदानावर जाईल. तोपर्यंत सरकार हे आंदोलन सोडवण्यासाठी कोणता तोडगा काढतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर या होत्या आजच्या मोर्चा संदर्भातल्या अपडेट्स. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.